लाडसावंगी परिसरात संततधार पावसामुळे गेल्या चोवीस तासापासून अ, पावसाची रिमझिम चालूच आहे आणि हा हा जो पाऊस आहे पूर्ण लाडसावंगी सर्कल आणि जिथं उगमस्थान आहे म्हणजे लिंगदरी या ठिकाणी बी चांगला पाऊस झालेला आहे. एकोणतीस किलोमीटरच्या या परिसरात पूर्ण अ, दुधना नदीचं पात्र आहे तुडुंब भरून चालू आहे अशा पद्धतीने. आणि आता सध्याला लाडसावंगी गावच्या दुधना नदीचा जो पूल आहे, नळकांडी पूल, त्या ठिकाणी जवळजवळ पाच फूट उंच गणून पाणी चालू आहे आणि हे पाणी असं चालू राहिलं तर न पूर्ण दोन हजार सतरा सप्टेंबर दोन हजार पंधराची पुनरावृत्ती होऊ शकते. अतिवृष्टी झाल्याची ही गणना आहे. जवळजवळ पंच्याऐंशी टक्के पाऊस नेहमी या परिसरात झालेला आहे आणि पाणी पातळी थोडी थोडी वाढतच आहे. नायगाव, अंजनगाव, हातमाळी हे पूर्ण जवळजवळ पन्नास ते साठ टक्के पाण्यात आहे. आणि आता लाडसावंगी परिसरातील सर्व नागरिकांना ग्रामपंचायत व गाव गावातील सर्वच नागरिकांनी सूचित केलेलं आहे की आपण आपल्या सुरक्षित स्थळी स्थलांतर करावा, जेणेकरून कुठलीही जीवित हानी होणार नाही किंवा आपल्या पशुधनाची किंवा आपल्या वस्तूची हानी होणार नाही, याची काळजी सर्व नागरिकांना घ्यायची आहे. कारण पाणी हे हानिकारक आहे आणि रात्रीचा टाइम असल्यामुळे प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक व्यक्तीने स्वतःची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या जीवाचं काही होणार नाही. सुरक्षित स्थळी जा. जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी पूर्ण शाळा उघडी केलेली आहे, म्हणजे आपण त्या ठिकाणी जाऊन राहू शकता रात्रभर. धन्यवाद.
आले कोण घे.